नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? अर्चूज होम अँड किचनमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. ढाबा स्टाईल rajma chaval बनवून इथं तयार आहे. बघा भाजीला किती छान असा कलर आला आहे, किती दाटसरपणा, कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकतात भाजीची. आणि जीरा राईस पण इथं कुकरमध्ये शिजवून घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं 1 वाटी राजमा मी रात्रभर पाण्यात भिजत घातला होता. सकाळी भिजत घातला आणि संध्याकाळी केलं तरी चालेल. हे बघा, रात्रभर भिजत घातला होता. राजमा छान 2-3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्या, जेणेकरून जो त्याचा उग्रपणा आहे, वास आहे तो निघून जाईल. आता आपण कुकरमध्ये शिजवण्यासाठी घेऊया. आता मी इथं राजमा कुकरमध्ये घातला आहे आणि 1 ग्लास पाणी घालून, हे बघा पाणी जास्त पण नाही घालायचं, थोडं वरच मी पाणी घातलं आहे. हे बघा, एवढं एवढं पाणी वर घाला. आणि आता यामध्ये खडे मसाले घालूया. 1 तमालपत्र, 1 दालचिनी आणि 1 इलायची घातली मोठी वेलची. आता कुकरमध्ये थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ घालून चांगलं मिक्स करून घेऊया आणि कुकरच्या 4-5 शिट्ट्या होईपर्यंत मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं. राजमा शिजायला थोडा वेळ लागतो, तर 4-5 शिट्ट्या होऊ द्या. आता मसाल्यासाठी आपण इथं कांदे घेतलेत, मी 3 मोठे कांदे घेतलेत आणि 1 टोमॅटो आणि 10-12 लसूण पाकळ्या. टोमॅटो छान असा लाल घ्या आणि 10-12 लसूण पाकळ्या घेतलेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा. लसूण जरा जास्त घाला, भाजीला छान अशी चव येते. आता आपण सर्वांची प्युरी करून घेऊयात. हे बघा, टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, कांद्याची पण कच्च्या कांद्याचीच प्युरी केली आहे आणि लसूण अद्रक त्यात थोडं पाणी घालून पेस्ट करून घ्या त्याची. आता आपण मसाला करायला घेऊया. इथं कढईमध्ये 4 पळ्या तेल घातले. सर्वात आधी लसूण अद्रकची पेस्ट घालून छान अशी परतून घेऊ. लसूण अद्रक छान असा परतला की त्यामध्ये आपण जी कांद्याची प्युरी करून घेतली आहे ती घालूया. हे बघा, लसूण छान परतून झाला आहे, अजून तो कांद्यासोबत परतला जाईल. आता यामध्ये मी कांद्याची प्युरी घालते आहे. आता कच्चा कांदा घातल्यामुळे कांदा शिजायला खूप टाईम लागतो. इथं बघा त्याचा कलर चेंज व्हायला अगदी 5-10 मिनटं आपण ही प्रोसेस करणार आहोत. हे बघा, आता तुम्ही कांद्याचा कलर बघा आणि कांदा शिजल्यानंतर तुम्ही त्याचा कलर बघा, खूप चेंज होईल. हे बघा, सारखं आता परतत राहायचं कांदा. बघू शकतात कांद्यातलं पाणी बरंच आटलं आहे. अजून आपण थोडं 2 मिनटं परत शिजवून घेऊया.
कच्चा कांदा असल्यामुळे परतायला थोडा वेळ लागतो. थोडंसं मीठ घालूनसुद्धा तुम्ही परतून घ्या. हे बघा कांदा किती छान असा परतला गेला आहे. असं लालसर होईपर्यंतच कांदा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजीला छान अशी चव येईल. आता कांदा परतला की त्यामध्ये 1 मोठा चमचा तिखट, 1 मोठा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे आणि 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घालते आहे. आता छान आपण एक कांद्यासोबत मिक्स करून घेऊया. हे बघा, 1 मिनटं आपण हे छान मसाले परतून घेऊ. कांदा परतल्यानंतरच मसाले घाला, म्हणजे छान अशी चव येते भाजीला. आणि मसाले परतले की मग नंतर आपण टोमॅटोची प्युरी घालणार आहोत. असं केल्याने काय होतं ना, छान भाजीला चव येते. म्हणून टोमॅटो हे नंतर मसाले घातल्यानंतरच टोमॅटो घाला. हे बघा छान इथं मसाला परतून झाला आहे आपला. बघू शकता तुम्ही कलर किती छान असा कलर आला आहे त्याला. आणि भाजीला थोडं जास्तच तेल घाला, कारण या भाजीला खूप जास्त तेल लागतं. हे बघा, आणि ते टोमॅटोची प्युरी छान अशी परतून घेऊया. आता टोमॅटो पण कच्चा असल्यामुळे टोमॅटो शिजायला पण जरा टाईम लागेल, म्हणून छान असं बारीक गॅसवर आपण टोमॅटो इथं शिजवून घेतला आहे. बघा, बघू शकतात कलर, जेणेकरून टोमॅटोचा जो आंबटपणा आहे तो भाजीमध्ये उतरणार नाही, म्हणून टोमॅटो छान असा शिजवून घ्या. आता त्यामध्ये पाणी घालून तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतून घेऊ. हे बघा, अजून थोडं पाणी घालते मी, छान असा मसाला परतला जाईल आणि याला तेल सुटू देऊयात. आता थोडा वेळ झाकण ठेवून आपण भाजीला तेल सुटू देऊ. 1-2 मिनटं ही प्रोसेस करून घेऊया. बघा इथं राजमा असा छान असा राजमा शिजला आहे, बघू शकता. 4-5 शिट्ट्यांमध्ये छान असा राजमा शिजून होतो. बघा किती इझिली हाताने मॅश होतोय. छान असा राजमा शिजला गेला आहे. बघा आता इथं भाजीला पण छान असं तेल सुटलं आहे, तुम्ही बघू शकता.
बघा किती छान असं तरी आली आहे भाजीला. इथं मसाला छान असा परतून झाला आहे. आता यामध्ये आपण शिजवलेला राजमा घालूया. आता इथं राजमा घालून छान अशी भाजी परतून घेऊया. मसाल्यासोबत छान असा राजमा परतून घेऊ. आत्ताच कलर बघा किती छान आला आहे भाजीला. आता इथं तुम्हाला कितपत दाटसर हवं, पातळ हवं तसं तुम्ही पाणी घाला त्यामध्ये, पण ही भाजी दाटसरच छान लागते. हे बघा, आता आपण राजमा शिजताना त्यात थोडं मीठ घातलं आहे, त्यामुळे मीठ आता बेतानीच घाला. थोडंसं मीठ घालते आहे. छान मिक्स करून आपण उकळी येईपर्यंत आता हे छान असं मिक्स करून घेऊ. बघू शकता तुम्ही कलर आणि किती दाटसरपणा आला आहे भाजीला. आणि इथं आपली ही राजमाची भाजी बनवून तयार आहे. आता कुकरमध्ये परफेक्ट असा जिरा राईस कसा बनवायचा ते बघूयात. इथं एक पळी तेल घातलं आहे आणि थोडंसं जिरं आणि तमालपत्र घालून छान परतून घेऊया तेलात. आणि आता इथं मी कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी घालते आहे. हे बघा, जिरं छान छान फुलू द्यायचं. जिरं फुललं की त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घातलं आहे आणि यामध्ये आता थोडं चवीनुसार मीठ घालूया पाण्यामध्येच आणि पाण्याला छान अशी उकळी काढून घेऊ. हे बघा, आता इथं मी बासमती तांदूळ घेतला आहे 1.5 ग्लास. 1.5 ग्लास मी पाणी घातलं होतं कुकरमध्ये आणि 1.5 ग्लासच मी इथं बासमती तांदूळ घेतला आहे. तांदूळ छान असं स्वच्छ धुवून घ्यायचा. 2-3 पाण्याने तांदूळ धुवून घेतला आहे आणि इथं कुकरमध्ये पण पाणी छान असं उकडलं आहे. पाणी उकडल्यानंतरच त्यामध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ घाला. हे बघा, पाण्याला इथं छान उकळी आली की आता 2 शिट्ट्या आपण इथं काढून घेऊया. बघा, परफेक्ट असा कुकरमध्ये जिरा राईस बनवून तयार होतो. अगदी परफेक्ट. जर तुम्हाला थोडं भात परफेक्ट असा भात बनवून तयार आहे बघा. चला आता सर्व करूया.
गरम गरम जीरा राईस आणि ढाबा स्टाईल rajma chaval बनवून इथं तयार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी अर्चूज होम अँड किचनला सबस्क्राईब करा.